हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा आपल्या छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बोटनेकची डिझाईन. तर बोटनेक आपण डिझाईन भरपूर अशा पाहिल्या, पण आताही आज एक वेगळी डिझाईन टाकणार आहे मी तुम्हाला, आणि त्याच्यावरतून लेस पण लावणार आहे. थंबनेलवर तर तुम्ही पाहिलंच असेल, मी डिझाईनचा फोटो टाकते अगोदर. तर आज मी हार्ट शेपमध्ये बनवणार आहे आणि ते पण वेलवेटचा. कोणी कोणी म्हणतं की वेलवेट कपडा खूप सरकतो, तर हा सरकतो निसटतो. वेलवेट कपडा शिवताना खूप जास्त त्रास देतो, पण काय आहे ना, आपण टाचण्या लावून शिवलं तर खरंच खूप छान फिनिशिंगमध्ये वेलवेटचं येतं. पण मी तर न टाचणी लावता तुम्हाला आज मी गळ्याचं बॅक पॅटर्न तयार करून दाखवणार आहे. खूप छान पद्धतीने तयार झालेला आहे, तुम्ही पहा. थोडंसं तया त्रास देतं शिवताना, पण एकदम नंतर एक असं ट्रेडिशनल लुक येतं आणि खूप छान असा लुक आपल्या ब्लाऊजला हा पॅटर्न देतो. तर इथं पहा, अशा पद्धतीने मी आता तुम्हाला पूर्ण मापं दाखवली अगोदर आणि त्याच्यानंतर हार्ट शेपमध्ये ना मार्क करून घेतले. आता आपण ते कट करून घेणार आहोत. इथं ना मी सगळं सोबत कट केलं. तुम्ही ना पहिलं अस्तर कट करून घ्या आणि नंतर तुम्ही मेन फॅब्रिक कट करून द्या घ्या, कारण ते माझ्या लक्षात नाही राहिलं. कारण अस्तर थोडंसं कट केलं आणि मेन फॅब्रिक त्याच्यानंतर जास्त थोडंसं कट केलं तर खरंच खूप चांगल्या पद्धतीने हे होईल. तर त्याच्यानंतर मग काय होईल, तर आता आपल्याला मध्य कोनावरती सुई टाकून आहे ना आपल्याला हळूहळू अटॅच करून घ्यायचं. इथं इथं ना खूप त्रास देतं आहे, इकडं तिकडं सटकतं. वेलवेट फॅब्रिक असल्यामुळं ना घसरण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. पण इथं असं हळूहळू न टाचणी लावता केलं आहे मी, हे पण लक्षात घ्या, कारण की तुम्ही इथं टाचणी लावू शकता, कारण इकडं तिकडं सटकतं म्हणून खूप जास्त काही टाचणी लावून तुम्हाला हे सगळं करावं लागेल. पण इथं मी बिना टाचणीचंच करणार आहे, कारण खूप छान हो होतं आणि बिना टाचणीचं का तर आपल्याला सवय पाहिजे सगळ्याच गोष्टींची. तर इथं पहा, आता मी हे करून घेते. आता काय करायचं, आपल्याला पूर्ण सेट करून घ्यायचं आहे आणि खालच्या त्या साईडने जर तुम्हाला टीप द्यायची नसेल तर तुम्ही देऊ शकता, पण इथं मी देऊन घेतली, पण ती मी आता उसवणार आहे. आता काय करायचं, आपल्याला ही टीप उसून घ्यायची आहे, कारण काय होतं मग आता मी टीप उसून तर घेतली, पण आता आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. आता पलटी करायची फक्त आणि फक्त मधला भाग आपल्याला आपला पॅटर्न तयार होईल. तर इथं पहा, अशा पद्धतीने आता आपल्याला सगळं व्यवस्थित पलटी करून येणे, त्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला इथून पुढं काय करायचं, व्यवस्थित अशी दाब टीप देऊन घ्यायची, जेणेकरून खालचा अस्तरवरती दिसणार नाही. थोडंफार होत चालून जातं, पण जास्त काही दिसणार नाही. इथं ना खूप जास्त अशा गुड्या गुड्या पडतात, पण हे का पडतात, पण मध्ये जर चांगले कट दिले तरच चांगलं फिनिशिंग येतं. इथं मी बऱ्यापैकी जास्त काही कट नव्हते दिले, त्यामुळे असं गुड्या पडतात. पण तुम्ही जर चांगले कट दिले तर अजिबात गुड्या वगैरे पडणार नाहीत. आणि वेलवेटचा आणि मऊ कापड असल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येतो. तर चला जाऊ द्या, फिनिशिंग फक्त आपल्याला महत्त्वाचं आहे, ते म्हणजे लेस लावल्याच्या नंतर खूप जास्त छान असं लुक येतं. तर काय होतं, वेल्वेटचं फॅब्रिक असल्यामुळं ना फिनिशिंग आपल्याला जास्त काही व्यवस्थित येत नाही, पण लेस वरतून लावली ना तर फिनिशिंग दिसतं. तर इथं पहा अशा पद्धतीने आता मी सगळ्या साईडकडून टिपा मारून घेणार आहे आणि बॅक साईडची टक्स पण मारून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित असं फिनिशिंग येण्यासाठी ना अगोदर आपल्याला सगळीकडून टिपा मारून घ्यायच्या, जेणेकरून कपडा इकडं तिकडं सटकणार नाही. आणि एक्स्ट्रा फॅब्रिक सगळं कट करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला बॅक साईडला टक्स देऊन घ्यायचे आहेत. तर इथं पहा मी आता अगोदर सगळीकडून हे जोडून घेतलेलं आहे आणि आता मी बॅक साईडकडून टक्स पण देऊन घेणार आहे. आणि वरच्या साईडने आपल्याला ना पट्टी काढून प तिरक्या पट्ट्या काढून फोल्ड करून घ्यायचं आहे, तर ते पण मी तुम्हाला पुढं दाखवते. तर इथं पहा अशा पद्धतीने एक्स्ट्राचं सगळं कट करून घेतलेलं आहे आणि मी टक्सला पहिलं हे करून घेते, टक्स करून घेते. तर इथं पहा टक्स मी पहिले मोजून घेतले, कधीही मोजूनच करायची, कारण इकडे तिकडे सटकलेला असताना कपडा तर कधी कमी किंवा जास्त होऊ शकतो, त्याच्यामुळं अगोदर मोजून घ्यायचे टक्सची उंची रुंदी आणि त्याच्यानंतरच आपल्याला टक्स टाकायचे आहेत. तर खूप पटापटा व्हिडिओज मी केलेला आहे, नाहीतर खूप जास्त टाईम लागतो ह्या डि डिझाईनला. तर तुम्ही बनवू शकता तुम्हाला जर आवड असेल तर, पण शक्यतो वेलवेट ब्लाऊजलाच हार्ट शेप बनवतात, कारण की खूप छान दिसतं वेलवेट ब्लाऊजला हार्ट शेप बनवला तर. तर तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला हे करून घ्यायचे. मी खालती ना हे करून घेतले त्याला आणि त्याच्यानंतर आपल्याला पट्ट्या काढून खाली फोल्ड करून त्याच्यावर दोन दाब टिपा द्यायच्या आणि त्याच्यानंतर लेस बसवायची. तर इथं पहा अशा पद्धतीने मी आता पूर्ण लेस बसवून घेणार आहे आणि हार्ट शेपला पण बसवणार आहे आणि खूप छान असं फुल पण करणार आहे. तर इथं पहा पुढं तुम्ही तुम्हाला दाखवते, हळूहळू लेस लावून घ्यायची आहे. लेस पण आता एकदा जर अस्तरला फॅब्रिक अटॅच झाला ना तर फॅब्रिक नाही चटकत, पण जे जोपर्यंत फॅब्रिक अस्तरला अटॅच होत नाही, म्हणजे पूर्णपणे सेट होत नाही टिपा मारून, तोपर्यंत फॅब्रिक पूर्ण सटकत राहतं. तर इथं पहा आता काही अजिबात सटकत वगैरे नाही आहे, कारण त्याला खाली अस्तर आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने मस्त अशी गोल लेस लावून झालेली आहे वरती बोटनेकला. आता आपल्याला खालती फॅब्रिकला पण लावायची आहे, तर नाही लावली तरी चालते, पण फिनिशिंग चांगले येण्यासाठी लेस लावली तर अगदी छान खूप सुंदर असं दिसतं वेलवेट ब्लाऊजला, कारण की वरती एक फक्त शायनिंग असतं, डिझाईन जास्त काही नसते. त्यामुळं आपल्या दुसऱ्या रेग्युलर साडीवरच्या ब्लाऊजला कसं डिझाईन असते तर आपण लेस नाही लावली तरी चालेल, फक्त आकार पॅटर्न दिला तरी खूप छान दिसतो, ट्रेन आहे तसं. तर मी बोटनेक ब्लाऊजचं खूप जास्त ट्रेन आहे, त्या त्याच्यासाठी आपल्याला सगळ्या पद्धतीच्या डिझाईन आल्या पाहिजे. आणि आता खूप जास्त बोटनेक ब्लाऊजची डि डिमांड असते, प्रिन्स कट बोटनेक असं, तर त्यामुळं तर भरपूर साऱ्या बोटनेक डिझाईन मला येतात आणि मी बनवत असते. सो त्याच्यामुळं तुम्ही कोणताही आकार देऊ शकता. भरपूर सारे अजून आपल्यावर व्हिडिओ चॅनलवरती व्हिडिओ येणार आहेत डिझाईनचे वेगवेगळ्या पद्धतीने, तर खूप सारे डिझाईनचे व्हिडिओ येणार आहेत. तर तुम्ही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला प्रत्येक येणारा व्हिडिओ तुमच्या स्क्रीनवरती जर पाहायचा असेल तर तुम्हाला सबस्क्राईब करायचा आहे त्यासाठी. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं इथं पहा, अशा पद्धतीने मी पूर्ण हार्टशेपला पण लेस लावून घेतलेली आहे. खूप छान आणि युनिक हा पॅटर्न तयार होतो. सो बघा, झालेला आहे पूर्ण पॅटर्न तयार. आणि इथं ना आपल्याला वरती तुम्ही नुसतं बटन लावायचं असेल तर बटनही लावू शकता किंवा तुम्ही त्याच्यावरती फुलंही बनवू शकता. खूप जास्त भरपूर असे आकार आहेत, तुम्ही करू शकता. अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी केलेला आहे. याला कॅनव्हास टाकून पण कोणी कोणी करतं, पण कसं आहे ना, कॅनव्हास मी नाही वापरत जास्त शक्यतो बॅक पॅटर्नला, पण कॅनव्हास टाकून पण तुम्हाला नक्कीच एखादा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेन. तर इथं पहा, हॅटसप हार्ट शेप झालेला आहे. इथं खूप मोठा आणि खूप आतमध्ये थोडासा व्यवस्थित असा कोन वगैरे आला असता तर खूपच छान दिसला असता, पण इथं मला नव्हता करायचा कारण ते कोन नंतर पलटी पडतो. तर एकदमच नॉर्मल आकार द्यायचा होता, तसाच आकार झालेला आहे अगदी. तर आता इथं मी फूल बनवून घेते पहिले आणि तुम्हाला दाखवते, त्याच्यानंतर अटॅच पण करून घेते. तर इथं आपल्याला दोन पदरी कपडा घ्यायचा आहे, त्याला फोल्ड करायचा आहे आणि दोन्ही पण साईडने आपल्याला चौकोन गोल राऊंडमध्ये सेप मारून घ्यायचा आहे, कारण तुम्ही चौकोनीमध्ये पण मारू शकता आणि गोल राऊंडमध्ये त्या मारू शकता. अगदी बो कसा बनवायचा किंवा ते फूल कसं बनवायचं ह्याचा पण व्हिडिओ मी सेपरेट तुम्हाला टाकेल. तर अशा पद्धतीने आता माझं पूर्ण हे झालेलं आहे, इथं ट्रेडिशनल लुक आलेला आहे ब्लाऊजला. तिथं पहा पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. हार्ट शेपमध्ये आपण डिझाईन पूर्ण खूप छान असा लुक आलेला आहे. आणि बघा, तर असं मस्त छान असं बटन वगैरे पण लावून घेतलेलं आहे आणि फूल पण लावून घेतलेलं आहे. आणि हा वेल्वेटचा ब्लाऊजचा आजचा पूर्ण पॅटर्न तयार झालेला आहे. तुम्ही कुठलाही पॅटर्न इथं बनवू शकता. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करूया. अशाच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूया आणि अशाच छान अशा डिझाईन तुम्हाला शेअर करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.